कुठला रस्ता आहे हा? रस्ता कुठला आहे?
हा हे आपला काय म्हणतात तुमचा रोड आहे ना?
कुमठेकर रोड आहे. नातूबाग, गोखले नगर.
पथक पथक काहीतरी झालं वाटतं, ते चाललं नाही वाटतं.
काय चालू आहे? चालू आहे, चालू आहे. चला, छत्रपती शिवाजी महाराजांचं पुण्यात आगमन झालेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. छत्रपती शिवाजी महाराज, महाराज की जय हो. पारंपरिक वाद्य संबळ वगैरे पाहू शकताय.
लय वाले असणार
बघूया ना कुठे, इथंच आहे. अतिशय सुंदर असं पथक, केशव शंखनाद पथक. ये ना लाईव्ह मध्ये, लाईव्ह मध्ये
एवढे
बजाव. केशव शंखनाद पथक आहे हे.
कलाकारांचं कलाकारांचं कलाकार आहेत हो. मराठी सिने अभिनेते पण आहेत.
कोण? शंखनाद. दोघीचे 123 लोक. या लाईव्ह करू.
पुण्यातलं प्रसिद्ध वाद्यवृंद शंखनाद पथक पाहू शकताय तुम्ही. ते वाजवणार कुठं पण? त्या रोडने जायचं का? त्या कुमठेकर रोडने? माझी गाडी तिथं आहे, त्या अलका टाकळी चौकाच्या वरचा चौक, सुन्या फासगेच्या इथे, तिथं आहे माझी गाडी.
कुठं? हा,
गाडी घेऊन
मग असं एक काम करा तुम्ही, असं दांडर पुलावर येतो तुम्ही असं डायरेक्ट वरती तुम्ही जाऊ ना तिथं.
हा
मग मी माझी गाडी घेऊन मग इथं थांबतो कुठं, मी आपल्या दांडर पुलावर थांबतो, तुम्ही या तिथं.
ऑफिस कशी थांबते आलो मी.
ऑफिस पाहिजे आता ना.
मित्रांनो, नेटला भरपूर प्रॉब्लेम आहे, नेटला भरपूर प्रॉब्लेम आहे, त्यामुळं मेन रोडचे गणपती आपण दाखवू शकत नाही. नेट चालतच नाही असं म्हटलं तरी काय वावगं ठरणार नाही. नेट चालतच नाही आहे बिलकुल, म्हणून मी आलेलो आहे बाहेर. आता बघूयात बाहेरच्या साईडला कुठला गणपती आहे का. हा हे कुमठेकर रोड तुम्ही पाहताय आणि प्रचंड पब्लिक आहे पुण्यामध्ये. ग्रामीण भागेतून आलेलं, खेडेगावातून आलेलं, शहराच्या बाहेरून आणि काही पर्यटक तर फार आंतरराष्ट्रीय दिसतात आहे मला इथं. बाहेर देशातले सुद्धा फॉरेनर वगैरे आहेत. बघूयात त्या ठिकाणी आपलं नेट चालतंय का. शेवटचा ट्राय करतो.
आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देण्यासाठी प्रचंड जनसमुदाय रस्त्यावर उतरलेला आहे. ही आहेत पुण्यातली निवडक दृश्य आणि आपण आहोत कुमठेकर रस्त्यावरती. जोपर्यंत आपलं नेट चालतंय तोपर्यंत दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपल्या लाडक्या बाप्पाला शेवटचा निरोप देण्यासाठी पुणे शहर आणि पुणे शहराच्या बाहेरील असंख्य जनता या ठिकाणी पुणे शहरामध्ये आलेली आहे. आणि आपण आहोत कुमठेकर रस्त्यावरती. छोटे मोठे गणपती या ठिकाणी चाललेले आहेत आणि लवकरच आपण अलका टाकी चौक या ठिकाणी जाणार आहोत आणि त्या ठिकाणाहून जाणारे गणपती सुद्धा दाखवण्याचा प्रयत्न आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी आपण करणार आहोत. पाहूयात, गर्दी प्रचंड आहे, आतमध्ये घुसता येत नाही, चेंगराचेंगरी होती आहे, इतकी प्रचंड गर्दी आहे रस्त्यावरती. आणि सगळीकडे असे छोटे मोठे स्टॉल सुद्धा वडापावचे लागलेले पाहायला मिळतात आणि जनतेचा उत्साह मात्र कमी होत नाही. प्रचंड उत्साहामध्ये तरुण तरुणी, वयोवृद्ध लोक या ठिकाणी आपल्या मित्रांसोबत, घरच्यांसोबत, मैत्रिणींसोबत या ठिकाणी फिरताना आपल्याला दिसत आहेत. आणि अशाच मंगलमय वातावरणामध्ये, अशा मंगलमय वातावरणामध्ये आपण या ठिकाणी लोकांना दाखवण्याचा प्रयत्न करतो. आता आपण आलेलो आहोत अलका टाकीच्या चौकाजवळ. लवकरच त्या ठिकाणी आपण जाणार आहोत आणि आपल्या लोकांसाठी, प्रेक्षकांसाठी या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. अतिशय गजबजलेला चौक आहे, नेट चालत नाही तरी पण प्रयत्न करणार आहोत. बघूयात आपलं नेट चालतंय का. केसरीवाडा आणि दुसरे गणपती आत्तापर्यंत इथं आलेले आहेत, ह्या चौकात आहेत. खाली तर चालतच नाही नेट, बघूया तरी बी. अलका टाकी चौकामध्ये प्रचंड गर्दी आहे, प्रचंड गर्दी अलका टाकी चौकामध्ये. संभाजी साळुंके आपलं सहर्ष स्वागत. व्हिडिओ व्यवस्थित दिसतोय का तेवढं कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ दिसतोय का तुम्हाला का ब्लर होतोय? कारण नेटला प्रॉब्लेम असल्यामुळे व्हिडिओ ताब लगेच ब्लर होतो. लाईव्हमध्ये कोण आहे? व्हिडिओ दिसतोय का सांगा प्लीज. व्हिडिओ दिसतोय का एकदा सांगा. ओके ठीक आहे, प्रयत्न करतो जेवढ्या जवळून दाखवता येईल तेवढा. ब्लर दिसतोय का? नेटचा खूप प्रॉब्लेम आहे त्या ठिकाणी. चौथा गणपती आलेला आहे, तुळशीबाग गणपती या चौकामध्ये. अलका टाकी चौकामध्ये चौथा मानाचा गणपती आलेला आहे, तुळशीबाग. प्रचंड गर्दी आहे, तुम्ही पाहू शकताय. अलका टाकी चौक म्हणजे प्रचंड गर्दी आहे, पाय ठेवायला सुद्धा जागा शिल्लक नाही.
आणि त्या ठिकाणावर नेट तर बिलकुल चालत नाही.
इंटरनेट करून टाकायचं.
व्हिडिओ दिसत नसला की लगेच सांगा. व्हिडिओ दिसतोय का सांगा, आवाज येतोय का? हॅलो हॅलो मित्रांनो, आवाज येतोय का सांगा, चेक करा.
मानाचा चौथा गणपती तुळशीबाग सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ ट्रस्ट अध्यक्ष विकास पवार, कार्याध्यक्ष नितीन पंडित, प्रसिद्ध उद्योजक माननीय कृष्णकुमारजी गोयल यांचं पुणे महानगरपालिकेच्या वतीनं सहर्ष स्वागत.
व्हिडिओ दिसतो का सांगा प्लीज. आवाज येतोय का? हॅलो, व्हिडिओ दिसतोय का बघा.
धन्यवाद. चला लवकर मार्गस्थ व्हा.